नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो शिरंबेच्या पारंपरिक यात्रेच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणती कोणती बैल आले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अं, हा एक नंदी आला. मी दादा नमस्कार.
नमस्ते.
अं, नाव काय ह्याचं?
नखरे.
नखरे. गाव कोणतं?
बोसे.
बोसे. आज कसं नियोजन असणार आहे?
आज पवार काका नियोजन केलं माणिकरावच्या.
बरं, अं, माणिकराव सोबत दिसणार आहे का काय कसं?
अं, नाही, माणिकराव सोबत नाही, पण पुढच्या मैदानात दिसेल माणिकराव सोबत.
बरं बरं. शांत आहे एकदम म्हणजे.
हो, शांत आहे.
आणि मैदान कुठली झाली ह्याच्यात?
मैदान आत्ता कोरेगावला दोन नंबर केले की आत्ता अं, तुकाराम बिजला हे अं, अक्षय घोरपडे, आप्पा पैलवान यांनी घेतलेलं, त्या मैदानात दोन नंबर झाला.
बरं बरं. हम्म. कोणत्या खांदी पोहतो हा?
अं, तसं चारी खांदी फिट आहे तो, पण उजवीनं हाणलाय त्या दिवशी.
हम्म. बरं, चालतंय, शुभेच्छा. बाराम मित्रांनो, बारामती कोराळेचा कृष्णा पण दाखल झाला बघा या शिरंबे कोरेगाव मैदानामध्ये. मित्रांनो, पी एस आय पालवे साहेब यांचा हिंद केसरी नंद्या पण दाखल झाला बघा या शिरंबेच्या कोरेगावच्या मैदानामध्ये. आणि अ, साहेब्या पण आलाय. नमस्कार भाऊ, अ, काय म्हणताय आज अ, कसं नियोजन असणार नंद्याचं वगैरे काय?
नमस्कार. हा, घरचीच गाडी पळणार.
घरची गाडी पण नंद्या आणि साहेब्या पळणार आहे.
हम्म.
मला वाटतं तुमची इथं पुरंदावडेला मैदान झालेलं, त्या मैदानामध्ये दोन नंबरचा मानकरी ठरला.
हम्म.
मोठा नंदी आहे ना हा?
हा, छोटा नंदी आहे.
छोटा नंदी आहे.
बकासूर सोबत पळाला हा.
बरं बरं बरं. मित्रांनो, अ, त्या दिवशी बकासूर सोबत पडलेला हा छोटा नंदी आहे बघा. सेम मोठ्या नंद्या दिसतं, सेम सेम टू सेम, <laughs> उभे उभा हो असल्यासारखं वाटते.
हा. हा.
अ, मला वाटते घरची गाडी प्रथमच पळते का पहिल्यांदाच पळते?
हा, प्रथमच. हा.
बरं बरं. फाटी वगैरे पाहिली की नाही, मैदान वगैरे?
पाहिली की फाटी.
हां, अ, तरी अ, पहिल्यांदाच या भागात आलंय.
हा, पहिल्यांदा.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, एक शिंगी साबण पण दाखल झाला बघा या शिरंबे कोरेगावच्या मैदानामध्ये. मित्रांनो, मुरुमकरांचा सुंदर पण दाखल झाला बघा या अ, शिरंबेच्या मैदानामध्ये. मित्रांनो, पाडेगावचा निशान पण दाखल झाला बघा या शिरंबेच्या पारंपरिक मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय आज अ, कसं नियोजन असणार निशानचं काय?
नमस्कार. नियोजन भैयांनी केलेलं आहे. भैया काय अजून आले नाहीत मैदानात.
बरं बरं.
हां,
निशानचे कुठं कुठं मैदान झाले आत्ता चालू सीझनला?
एक मुडाळ्यात राह मुडाळ्यात राहिला आता फायनलला आणि पळशी स्टेशनला बी राहिला फायनलला.
बर बर बर.
हां, दोन फायनल झाले.
चांगलं पळतोय म्हणजे आत्ता सध्या.
हो, सध्या दोन्ही खांदी पोहतो बैल.
कोणत्या खांदी पळतो? दोन्ही खांदी पळतो.
हो, जाईल तिथं गट पास होता बैल.
अरे वा. पायऱ्याला काय अडचण आहे?
पायऱ्यालाच थोड्या अडचणी येत्या पायऱ्यालाच.
हां, काय म्हणते तू?
मग काय वायदीमुळेच थोडाफार इकडे तिकडे.
हम्म, किती मागतात?
पाच दहा हजार रुपये दिले असतात.
बर बर.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
ओके ओके, धन्यवाद.
मित्रांनो, नेर्लेकरांचा मेंढा पण आला बघा या शिरंबेच्या पारंपरिक कोरेगावच्या मैदानामध्ये. मित्रांनो, एम एम नानांचा राजा पण आलाय बघा या शिरंबेच्या मैदानामध्ये. मित्रांनो, सासुर्वेचा पिस्तूल पण आलाय बघा या शिरंबेच्या मैदानामध्ये. भाऊ नमस्कार. अं, काय म्हणताय, आज कसं काय नियोजन केलं पिस्तूलचं काय?
नियोजन केलं दाजींनी.
बर.
विसापूरचा पिस्ट पिस्टन आहे.
विसापूरचं पिस्टन आणि ह्याचं नाव काय म्हटलं?
पिस्तूल.
पिस्तूल पळणार आहे आज. पिस्तूल आणि पिस्टनची जोडी आज. अं, कसं काय मैदान कुठली झाली आत्ता दोन हजार पंचवीसला काय?
आता कोरेगाव झालं.
हां.
मध्ये बैल जाम होता.
बर.
नाही पळाला. कोरेगावला पळाला चांगला.
हां.
घाटाला सुद्धा टाकाडा की मार खाला.
बर बर. कोणत्या खांदी पळतो?
बैल दोन्ही गाणे.
दोन्ही खांदी पळतो. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, खेडकरांचा मंगळ्या पण आलाय बघा या शिरंबेच्या मैदानामध्ये. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
काय म्हणताय, आज अं, मंगळ्याला घेऊन आलात, कसं नियोजन असणार आहे आज काय?
हो. आज इथला सापमधला खोंड आहे.
कुठलं नाव काय तिचं?
सापमधला श्रीराम श्रीराम डेअरी फार्मचा.
बर बर बर. नाव काय तिचं?
रुद्रा काहीतरी नाव.
रुद्र. बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, भोसेकरांचा नखऱ्या पण दाखल झाला बघा या शिरंबेच्या मैदानामध्ये. नमस्कार भाऊ. अं, काय म्हणताय, आज अं, कसं नियोजन असणार नखऱ्याचं काय?
आहे कनेक्ट पॉवर काकांनी केलं.
कनेरखेडच्या पवार काकांनी नियोजन केले. कुणासोबत आहे काय माहित नाही हो तुम्हाला? बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.